ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपण आज सर्वांचं स्वागत करते. मागच्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये आपण महाकुंभ स्नानाचं महात्म्य, त्याचं वेदशास्त्र पुराणांमध्ये वर्णन केलेलं फळ बघितलं. त्यानंतर जे लोक पुण्य मिळवून ते पुण्य घेऊन आलेले आहेत त्यांचं पुण्य आयुष्यभर टिकवण्यासाठी संतांनी कोणते सोपे उपाय सांगितलेले आहेत ते बघितलं. त्यानंतर महाकुंभ स्नान हा पुण्य मिळवण्यासाठी परमेश्वराने दिलेला जणू काही शॉर्टकट आहे याविषयी डिस्कशन केलं. त्यानंतर महाकुंभ किंवा तीर्थयात्रा कर्मकांडांकडे बघण्याचा परमपूज्य आई किंवा संतांचा दृष्टिकोन काय आहे हे बघण्याचा प्रयत्न केला. आता आज आपण माझ्यासारखे जे लोक त्या महाकुंभ स्नानाची अपॉर्च्युनिटी ग्रॅब करू शकलेले नाही आहेत, म्हणजे प्रयागराजला त्या वेळेत पोचू शकलेले नाही आहेत, त्यांच्यासाठी त्यांची पाप नष्ट होण्यासाठी घरबसल्या संतांनी काही उपाय सुचवलेले आहेत का, परमपूज्य आईंनी आपल्याला काही मार्गदर्शन केलेलं आहे का, याविषयी आज व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मी 2 ते 3 गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या गोष्टीमधनं आपण आजच्या विषयाचं मॉरल समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातली पहिली गोष्ट आहे संत शिरोमणी मीराबाईंचे जे गुरु, संत गुरु रामानंदांचे जे शिष्य, संत कबीरांचे जे गुरुबंधू असे संत रोहिदास यांची गोष्ट आहे. चर्म रंगवला गे रोहिदासा संगे, कबीराचे मागे शेले विणी, असं आपण रोज भजनात नेहमी म्हणतो. असे रोहिदास एकदा चप्पल शिवत असताना वाटेवरनं जाणाऱ्या एका पंडिताची चप्पल तुटली आणि तो पंडित घाईघाईने कुंभस्नानाचीच वेळ होती, कुंभस्नानालाच जात होता आणि वाटेत त्याची अचानक चप्पल तुटल्याने समोर रोहिदास चांभार दिसले आणि म्हणून ते पंडितजी रोहिदासांकडे येऊन म्हणतायत की बाबा मला लवकरात लवकर चप्पल शिवून दे, मी महाकुंभ स्नानाला आज आणि अमृत स्नानाचा योग आहे तिथे मी चाललो आहे. त्यावर रोहिदास म्हणतात, होय महाराज, मी तात्काळ तुम्हाला चप्पल शिवून देतो. त्यावर चप्पल शिवत असताना ते पंडितजी रोहिदासांना प्रश्न करतात, मी तर अनेक शेकडो मैलांवरनं दुरून आलेलो आहे, तर ह्या गंगेच्या तीरावरच राहतोयस, मग तू नाही का येणार आज अमृत स्नानाला? त्यावर रोहिदास त्यांना म्हणतात की अहो काय करू महाराज, मी अतिशय साधा आणि गरीब माणूस आहे, मी जर ह्या महाकुंभ स्नानामध्ये वेळ घालवला तर माझ्या मुलांचं पालनपोषण कोण करणार आणि म्हणून मला काम सोडून त्या महाकुंभ स्नानाला येता येणार नाही.
ते ऐकून पंडितजी थोडे संतापतात आणि म्हणतात की इतक्या जवळ राहून गंगेचं महात्म्य तू जाणत नाहीस, म्हणजे पिकतं तिथे विकत नाही हे अतिशय खरं आहे, असं तावा तावाने म्हणतात. त्यावर रोहिदास अतिशय शांतपणे काही न बोलता चप्पल शिवून देतात. त्यावर पंडितजी त्यांना चपलेचे पैसे देऊ करतात. संत रोहिदास त्यांना म्हणतात की पंडितजी, मी तर गंगा स्नानाला येऊच शकत नाहीये, पण तुम्ही एवढ्या महाकुंभ स्नानाला जात आहात तर मी चप्पल शिवायचे काही पैसे घेऊ इच्छित नाही, माझाही थोडा हातभार लागू दे तुमच्यासारख्या माणसाला, आणि तुम्हीच माझ्यासाठी एक मदत करा की माझ्यातर्फे ही सुपारी घेऊन जा आणि ती सुपारी गंगा मातेला तुम्ही अर्पण करा. त्यावर पंडितजी ती सुपारी घेतात, पुढे महाकुंभात जातात, स्नान संध्या पूजा पारायण आटोपतात आणि मग गंगेला ती सुपारी रोहिदासांनी दिलेली आहे असं सांगून अर्पण करतात. ती सुपारी हातात दिल्यावर, म्हणजे ती हातात अर्पण करताना गंगेतनं एकदम दोन हात गंगा मातेचे बाहेर येतात आणि ती सुपारी पंडितजींकडनं गंगा माता घेते आणि परत अंतर्धान पावते. काही क्षणातच परत दोन हात वर येतात आणि एक रत्न जरीत कंकण गंगा माता त्या पंडितांना देते आणि हे रोहिदासांना दे असं सांगून परत अंतर्धान पावते. आता खरं तर ज्यासाठी एवढ्या लांबून पंडितजी आलेले आहेत त्यांचं ते काम खरं तर झालेलं आहे, म्हणजे ज्यासाठी आलेले आहेत ते फळ त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे काय की त्या गंगा मातेचं साक्षात दर्शन हे संत रोहिदासांमुळे त्यांना झालेलं आहे. पण मी कशासाठी आलेलो आहे ह्याचा त्या रत्नजरीत कंकणाच्या मोहामुळे विसर पडल्यामुळे पण आता हे गंगा मातेने रोहिदासांना दिलेलं कंकण आहे ही बातमी रोहिदासांना कशी कळणार असा विचार करून ते पंडितजी ते कंकण स्वतःच्या घरीच घेऊन जातात. त्यानंतर पंडितजींना वाटतं माझी बायको तरी हे कंकण घेऊन कुठे मिरवणार आहे, त्याऐवजी ते कंकण जर सराफाला विकलं तर त्या बदल्यात आपल्याला मोठी धनराशी प्राप्त होईल, अशा विचाराने ते कंकण पंडितजी सराफाला विकून टाकतात. पुढे सराफ ते कंकण राजाला विकतो. राजा ते कंकण आपल्या राणीला देतो. ते कंकण पाहून राणी अतिशय प्रसन्न होते आणि राजाकडे हट्ट करू लागते की असंच दुसरं सेम टू सेम कंकण तुम्ही मला बनवून द्या. त्यानंतर परत सराफाला बोलावणं धाडलं जातं. सराफ म्हणतो की राजेसाहेब, हे कंकण अतिशय विलक्षण आणि दुर्मिळ आहे. ह्यामध्ये जे काही काम केलेलं आहे किंवा यामधल्या सोन्याचा जो वापर केलेला आहे किंवा जे काही हिरे किंवा मोती जडवलेले आहे ते मला सहजासहजी आपल्याला प्राप्त होऊ शकणार नाही. त्यामुळे असंच्या असं कंकण बनवायला मी असमर्थ आहे. त्यानंतर हे कंकण तुला कुठून मिळालं असा शोध करत असताना राजाला त्या पंडिताचं नाव कळतं. मग त्या पंडिताला दरबारात बोलावलं जातं. त्याच्याकडनं सर्व वृत्तांत कळल्यावर राजा त्याला म्हणतो की तो एक कंकण तू कुठून आणलंस याचा माझ्याशी काही संबंध नाही, पण असंच दुसरं कंकण तू जो मिळवून आणलं नाहीस तर तुला फाशी दिली जाईल. हे ऐकून घाबरून पंडितजी रोहिदासांकडे जातात आणि त्यांना सर्व खरा वृत्तांत सांगतात आणि आपल्याला असंच दुसरं कंकण मिळवून द्या, अन्यथा मला प्राण गमवावे लागतील अशी त्यांना विनंती करतात. रोहिदास संतच असल्यामुळे त्या ब्राह्मणाला माफ करतात आणि त्यांच्याजवळ जोडे भिजवण्यासाठी एक लाकडी पात्र ठेवलेलं असतं, त्या पाण्यात हात बुडवतात आणि गंगेचं ध्यान करत अगदी सहज सेम टू सेम दुसरं कंकण त्या पाण्यातनं बाहेर काढतात आणि पंडिताला देऊन हे राजाला देऊन ये असं सांगतात. ही हकीकत ऐकून आणि गंगेप्रती रोहिदासांची अनन्य भक्ती बघून राजा सकट सगळेच जण संत रोहिदासांना शरण येत आहेत. तेव्हा रोहिदास उपदेश करतायत, मन चंगा तो कठोती में गंगा. म्हणजे जर मनापासून घर बसल्याच जर आपण भावभक्तीने नुसतं परमेश्वराचं स्मरण केलंय तरी सुद्धा साक्षात परमेश्वर आपल्याला भेट देण्यासाठी घरी येऊ शकतो, अशीच या गोष्टीवरनं मॉरल ऑफ the story निघते. बमन हो कर पुराण बाचे, स्नान तर्पण करता है, सब काल सुशील रहे तो वो क्या साहेब मिलता है. असं आपण ह्या गोष्टीवरनं बघू शकतो. आता दुसरी छोटीशी गोष्ट किंवा प्रसंग मी तुम्हाला सांगेन. तीरथ कैसे करे अब हम असं म्हणणाऱ्या संत कबीरदासांची ही गोष्ट किंवा ही घटना आहे. त्यांनी आपल्या कृतीमधनं या विषयावर काय प्रकाश टाकलाय हे आपण बघण्याचा प्रयत्न करूया.
रूढी, अंधश्रद्धा ह्यावर घाला घालण्यासाठी संत आपल्या कृतीतनं ज्ञानसूर्याचा उदय करतात. संत कबीरांनी काय कृती केली आपण बघूया. संत कबीरांचं संपूर्ण आयुष्य हे काशी बनारसला त्यांनी घालवलेलं आहे. पण जेव्हा शेवट जवळ आलाय अशी त्यांना जाणीव होतीये तेव्हा ते गंगेच्या पलीकडे म्हणजे काशी बनारस सोडून पलीकडे म्हणजे मगहरला जाऊन राहतायत. ते मगहरला जाऊन राहिल्यामुळे लोक त्यांना वेड्यात काढतायत. सकल जन्म शिवपुरी गवाया, मरती बैर मगहर उठधाया. आपली अंधश्रद्धा काय किंवा आपली श्रद्धा काय आहे की मरताना जर आपल्याला काशीत मरण आलं तर आपल्याला खचित मोक्ष मिळेल. ही श्रद्धा जरी असली तरी त्या श्रद्धेमागचा भाव काय असला पाहिजे किंवा त्या श्रद्धेमागे लॉजिक काय आहे हे संत आपल्याला सांगू इच्छितात. आणि त्यामुळे ती नुसती अंधश्रद्धा होऊ नये ह्यासाठी संत कबीरजींनी ही कृती केलेली आहे. त्यांच्या शेवटच्या क्षणाला ती हाणून काढण्यासाठीच, अंधश्रद्धा हाणून काढण्यासाठीचाच हा एक प्रयत्न आहे. सर्व लोक त्यांच्या पाठोपाठ मगरला जात आहेत आणि त्यांना थोडंसं हिणवतायत की तुम्ही जर तुमचा शेवट काशीत राहिला असतात तर तुम्हाला खचित मोक्ष मिळाला असता, पण आता तुम्ही मगरला येऊन तुमचा मोक्ष गेला की हो. कबीरजी असा भ्रम असणाऱ्या लोकांची वाटच बघत होते. त्यामुळे कबीरजींच्या मागे मगरला आलेल्या लोकांना कबीरजी उपदेश करताय. हरिका दास मगर मर्या मोक्ष न वंचा जाय, हृदय कठोर मर्या बनारसी नरक न वंचा जाय. काशी काय मगर काय, माझ्या मनातच राम असल्यामुळे माझी काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी नक्की करा बरं, असं कबीरजी म्हणताय. कारण कबीरांना स्वर्ग, नरक, मोक्ष ह्याच्या पलीकडे ते गेलेले असल्यामुळे कशाचाही फरक पडत नाही. मोक्ष म्हणजे थोडक्यात काय की बंधनामधनं सुटका होणं. आणि बंधन म्हणजे हे मायेचं बंधन आहे, ते मनाचं जे काय आहे ते आहे. नुसतं शरीराने कुठे आहोत ह्याला महत्त्व नाहीये असं कबीरांना त्यांच्या कृतीतनं आपल्याला दाखवून द्यायचंय. मग मगरमध्ये जाण्याचा हेतू असा होता की काशीमध्ये शेवट मरण आलं म्हणजे मोक्ष मिळेल असं नसून शेवट काय करतो ह्याला महत्त्व आहेच, पण त्यापेक्षा जास्त महत्त्व आयुष्यभर काय केलंय ह्याला आहे असं कबीरजींना आपल्याला सांगायचंय.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलाने आई वडिलांच्या तेराव्याला गाव जेवण घातलं, पण त्याच मुलाने आई वडील हयात असताना त्यांचा छळ केला किंवा त्यांची काळजी घेतली नाही, तर त्याला जसं महत्त्व नाही, तसंच आयुष्यभर काय केलंय, आयुष्यभर देवाचं नाव घेतलंय का, आयुष्यभर देवाला आवडेल असं वागणं झालंय का, ह्याला पण महत्त्व आहे. ते सिद्ध करण्यासाठी, ते दाखवून देण्यासाठी कबीरजींनी ही कृती केलेली आहे. त्यामुळे आयुष्यभर देवाचं नाव न घेता शेवट जरी देवाच्या चरणाशी मांडीवर झाला तरी मोक्ष मिळेल असं अजिबात नाही. म्हणून कबीरजी म्हणतात, क्या काशी क्या मगहर राम हृदय बसमोरा. म्हणजे माझ्या हृदयात जर राम आहे तर मी काशीमध्ये मेलो काय आणि मगहरमध्ये मेलो काय, मला मोक्ष नक्कीच मिळेल. पण माझ्या हृदयात जर राम नसेल, हृदय जर शुद्ध नसेल, ते पवित्र नसेल, तर मी काशीमध्ये मेलो तरी सुद्धा मला नरक चुकणार नाही, असं कबीरजी त्यांच्या कृतीतनं आपल्याला दाखवत आहे. कहत कबीर सुन भाई साधू, मन की माला जपता है जो भाव भगती से ध्यान धरत है उनको साहेब मिलता है. म्हणजे मागच्या आठवड्यातल्या व्हिडिओमध्ये आपण भावभक्तीला जे प्राधान्य आहे तोच पॉइंट इथे कबीरजी आपल्याला सांगू इच्छित आहे. आता आजच्या विषयाकडे येऊयात. आजचा मेन मुद्दा आहे की जे लोक महाकुंभ स्नानाला जाऊ शकले नाही, जे तीर्थयात्रेला जाऊ शकत नाहीयेत, त्यांना परमपूज्याईंनी काय सांगितलंय? तर त्यांना परमपूज्याई सांगतायत, नलगे दंडन मुंडन रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नलगे तीर्थी भ्रमण रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. परमपूज्याई म्हणतायत की व्रत, नेम, पूजा अर्चा, तीर्थयात्रा, पारायण, स्नान हे सगळं काही, अगदी सगळं सगळं त्या हरीच्या नामात आलंय, म्हणून तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कारण हे सगळं करण्यामागचा उद्देश आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाय. पूजा अर्चा, स्नान, पारायण, तीर्थयात्रा करण्यामागे आपला उद्देश असला पाहिजे की आपलं मन निर्मळ व्हावं, कारण भगवंताला शुद्ध मनाव्यतिरिक्त कोणतीही भेटवस्तू तो घेत नाहीये. आणि असं शुद्ध मन आपण जेव्हा त्याला देऊ तेव्हाच आपलं पाप नष्ट होईल, तेव्हाच आपण निष्पाप होऊ.
त्यामुळे ते मनची मुंडले नाही तर देवची करेल काही, म्हणून आधी मन मुंडा मग तुम्ही देव धुंडा, असं परमपूज्याई संत आपल्याला उपदेश करत आहे. इथे मग तुम्ही देव ढुंडा म्हणजे देव म्हणजेच सुख आहे बरं का, कारण जे आपल्या सर्वांना हवं आहे सुख देवाशिवाय कोणीच देऊ शकत नाही, म्हणून इथे देव म्हणजे सुख आहे असं समजा. मग कोणाकडनं आपल्याला काही घ्यायचं असेल तर सिंपल फॉर्म्युला काय असतो, त्या व्यक्तीला आपल्याला खुश करावं लागतं. अगदी तसाच तोच फॉर्म्युला देवाला खुश करायचं असेल तर त्याच्याशी नातं जोडलं पाहिजे, त्याला आपलं म्हणलं पाहिजे, त्याला मायबाप म्हणलं पाहिजे आणि येस सर येस सर असं केलं पाहिजे. आता देवाला येस सर येस सर करायचं म्हणजे काय करायचं हो, की तू जे करशील ते योग्य, तू जे म्हणशील ते मला मान्य आहे. म्हणजे थोडक्यात ईश सम जान गुरुदेवा लगा तन मन करो सेवा, ब्रह्मानंद मोक्ष पद मेवा, मिले भव बंध कट जाई. असा अखंड सुखाचा ब्रह्मानंद रूपी मेवा. तो मेवा म्हणजे काय थोडक्यात सांगू तुम्हाला सोप्या भाषेत. तो मेवा म्हणजे सर्व संकटांचा नाश होणं, तो मेवा म्हणजे मार्गातील अडथळे नाहीसे होणं, तो मेवा म्हणजे हात घातलेल्या प्रत्येक कामात यश येणं. आणि ह्या सगळ्या असं सुख मिळवण्यासाठीच आपण सगळेजण आजवर उपासना किंवा कर्मकांड किंवा जप, नेम, व्रत हे सगळं करत आलेलो आहे. मग ते जर आपल्याला सहजासहजी घर बसल्या प्राप्त करायचं असेल तर संत सांगतायत देवाला आपलं म्हणलं पाहिजे. म्हणजे ईश समजान गुरुदेवा म्हणजे काय की गुरुच आपले गुरु म्हणजे सर्वस्व आहे, आपले गुरु म्हणजे देव, ते म्हणजे मायबाप, ते करतील ते सांगतात ते सगळं मान्य. असं जेव्हा होईल तेव्हा अखंड सुखाचा मेवा कसलेही श्रम न करता आपल्याला मिळेल असं संत म्हणताय. आता तो अखंड सुखाचा मेवा मिळवण्यासाठी गुरूंना खुश केलं पाहिजे. गुरूंना खुश करण्यासाठी त्यांची आराधना केली पाहिजे. त्यांची आराधना म्हणजेच त्यांनी घालून दिलेली उपासना, आणि ती नियमित केल्यावर आपल्याला अखंड सुखाचा मेवा नक्की मिळेल. आता गुरूंना आपलं केलं, आपलं म्हणलं पाहिजे. आपलं म्हणणं म्हणजे काय हे छोट्याशा गोष्टीवरनं सांगते आणि आपण व्हिडिओचा शेवट करूया. एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन फिरायला जातात तेव्हा सहज श्रीकृष्ण आकाशाकडे बघून म्हणतात की अर्जुना, ती घार काय रे? त्यावेळी अर्जुन वरती आकाशाकडे बघतो आणि कृष्णांना म्हणतो की कृष्णा, ती घार नसून पोपट आहे. त्यावर कृष्ण म्हणतात की मला तर घार दिसतीये. त्यावर अर्जुन म्हणतो की कृष्णा, घार नाहीये, तो पोपट आहे. असंच काही वर्षांनी फिरायला जाताना परीक्षेचीच घडी आहे, कृष्ण परीक्षाच बघतायत. कृष्ण परत अर्जुनाला विचारतात की कृष्णा, पोपट काय रे? त्यावर अर्जुना, पोपट काय रे? त्यावर अर्जुन म्हणतोय, होय कृष्णा, पोपटच. त्यावर कृष्ण थोड्या वेळाने म्हणतात की अरे, मगाशी पोपट वाटत होता पण आता मला घार वाटतेय. त्यावर अर्जुन म्हणतो, होय कृष्णा, घारच आहे. म्हणजे कृष्ण काय म्हणतो ते, तो काय म्हणतो त्यात खोटं नाहीच. कृष्ण काय म्हणतो ते मान्य म्हणजे कृष्णाला आपलासा करणं, म्हणजे गुरुंना आपलासा करणं, त्याच्यावर कोणताही अविश्वास न दाखवणं, ते करतील ते माझ्यासाठी योग्य, ते सांगतील ते सत्य असं मानणं म्हणजे गुरूंना आपलं मानण्यासारखं. आणि असं जेव्हा काया वाचा मनाने गुरुचरणी आपलं मन स्थिर होईल आणि ते स्थिर झाल्यावर मग कृपा होईल. मग कृपा होण्यासाठी म्हणून त्यांची मर्जी संपादन करण्यासाठी म्हणून त्यांनी सांगितलेली साधना, नियमित उपासना करायला सुरुवात करूया. आणि त्यांची कृपा एकदा झाली की नारायण जिनके हृदय में सो कछु कर्म करे न करे रे, ब्रह्मानंद रूप जिन्हे वे काशी में जाय मरे न मरे रे. आणि म्हणून कबीरजी म्हणताय, मन मोही गंगा, मन मोही जमुना, मन मोही स्नान करे, अब हम कहत कबीर सुन भाई साधू, भटकत कौन फिरे, अब हम तीरथ कैसे करे, अब हम. त्यामुळे कुठेही न जाता पैसे, वेळ, श्रमाचा अपव्यय न करता घरात बसल्या बसल्याच जर अखंड सुखाचा मेवा प्राप्त करून घ्यायचा असेल तर देवाला अर्जुनासारखं आपलं करूयात आणि परमपूज्य आईंनी आपल्या गुरूंनी सांगितलेल्या उपासना आपल्याकडनं जास्तीत जास्त कशी घडेल त्याच्या मागे लागूयात आणि देवाला आपलासा करून अखंड सुखाचा मार्ग मोकळा करून घेऊयात. तीरथ कैसे करे अब हम, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.